मायबाप प्रेक्षकांना नमस्कार. मी सोमेश्वर सपकाळ तुमचे सर्वांचं Galli Se Delhi Tak मध्ये मनापासून स्वागत करतो. तुम्हाला वाटत असेल हा व्हिडिओ ब्लॅक अँड व्हाईट दिसतोय, तर मित्रांनो हा व्हिडिओ आम्ही ब्लॅक अँड व्हाईटच ठेवत आहोत आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ ब्लॅक अँड व्हाईटच असणार आहे. मित्रांनो, याचं कारण म्हणजे देशात गेल्या दहा ते पंधरा दिवसापासून महिलांवर होणारे अत्याचार थांबायचं नाव घेत नाहीये. कोलकात्याच्या आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये एका महिला डॉक्टरवर अमानुष पद्धतीने जो अत्याचार करण्यात आला, यामुळे देशामध्ये एक तीव्र संतापाची लाट उसळली. ही घटना ताजी असतानाच महाराष्ट्रात बदलापूर या ठिकाणी तीन ते चार वर्षाच्या चिमुरड्यांवर, दोन चिमुरड्यांवर अत्याचार करण्यात आला आणि माणुसकीला काळीमा फासली. मित्रांनो, ह्या घटना घडत आहेत, सातत्याने घडत आहेत. नागरिकांनी फक्त मेणबत्त्याच पेटवायच्या का, हा प्रश्न निर्माण होतोय. सातत्याने या घटना घडल्यामुळे देशातील प्रत्येक नागरिक आज व्यथित आहे आणि प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय, महिलांच्या सुरक्षेचं काय? मित्रांनो, असं दिवसेंदिवस घडत चालल्यामुळे महिला आपल्या देशात सुरक्षित आहेत का, हा मोठा प्रश्न उपस्थित होतोय. तीन ते चार वर्षांच्या दोन चिमुरडींवर अत्याचार झाला. अहो, त्यांना जगाचं घेणं देणं पण नसेल हो, त्यांच्यासोबत काय घडलं त्यांना याची कल्पना पण नसेल. आपले कायदे खरंच एवढे सक्षम नाहीत का? कायद्याचा धाकच राहिला नाही का? गुन्हा करताना गुन्हा करताना एखाद्याला कायद्याचा धाक नाहीये असं आपल्या भारतात चित्र आहे. सर्रासपणे महिलांवर अत्याचार होत आहे. एक माणूस म्हणून याची लाज वाटते. मित्रांनो, देशात दर दिवशी साधारणतः नव्वद बलात्काराच्या केसेस ह्या नोंदवल्या जातात. हा नव्वद आकडा जरी असला सरासरी, असे अनेक गुन्हे आहेत, ते गुन्हे कधी उघडकीस येतच नाही. तुम्हाला वाटतंय गेल्या दहा दिवसातच या घटना घडतायत, तर नाही मित्रांनो, आंदोलन घडल्यामुळे या घटना आपल्यापर्यंत पोहोचत आहे, नाहीतर बलात्कार हे देशात रोज घडत आहेत. आंदोलन, दिल्लीतलं आंदोलन झालं दोन हजार बाराचं, निर्भयाची केस ही देशभर गाजली. त्यानंतर मुंबईतील शक्तिमिल प्रकरण असो किंवा हैदराबादमधील प्रकरण असो किंवा मागच्या वर्षी मणिपूरमध्ये घडलेल्या घटना असो, देशात संताप व्यक्त करत आहेत नागरिक. प्रत्येकाला असं वाटतं की या गुन्ह्यामध्ये कठोरातील कठोर शिक्षा झाली पाहिजे. मित्रांनो, जगभरात जर असे अत्याचार जर कोणी केले तर त्याला कठोरातील कठोर शिक्षा देण्यात येते, पण मित्रांनो भारतात तसं नाहीये. मित्रांनो, गुन्हा घडला, जो गुन्हा नोंदवण्यासाठी आपण पोलीस स्टेशनमध्ये जातो तो गुन्हाही हा लेट नोंदवला जातो. अशा अनेक तक्रारी नागरिकांच्या आहेत.
गुन्हाच जर आपल्या भारतात लेट दाखल होत असेल तर न्यायाची अपेक्षा कधी करायची? न्याय मिळत नाहीये, त्यामुळे या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. आपण छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात आहोत. खूप वाईट वाटतं, मोठं दुःख मनाला लागतं वाटतं की आपल्या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात अशा घटना घडतायत. विकृतीचा कळस म्हणजे बदलापूरमधील घटना. दिवसेंदिवस महाराष्ट्रात, देशभरात अशा घटना घडत आहेत. मित्रांनो, मी असा का उल्लेख केला शिवरायांचा महाराष्ट्र? हा तो शिवरायांचा महाराष्ट्र आहे ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी एखाद्या महिलेवर जर अत्याचार जर कोणी केला असेल ना, त्याला चौरंगाची शिक्षा देत होते. ती चौरंगाची शिक्षा साधीसुधी नव्हती मित्रांनो. ज्यांनी हे अमानवी कृत्य केलं असेल त्याला शिवराय त्याचे दोन्ही हातपाय छाटण्याचे आदेश देत होते व जखमा होऊ नये म्हणून तेलात त्या जखमा तळल्या जात असेल, त्यातून रक्त थांबायचं, रक्तस्राव थांबायचं, नस नसा पूर्णपणे बंद पडून जायच्या, माणसाचा यातून मृत्यू व्हायचा नाही, पण आयुष्यभर त्यांनी केलेल्या कृत्याची त्याला शिक्षा मिळत असे. यातून एक काय व्हायचं, शिवरायांच्या काळातील महिला ताट मानाने कुठेही वावरू शकत होत्या. पण आताचं चित्र वेगळे. आपण मेणबत्त्या आंदोलनच करत राहायचे का, हा मोठा प्रश्न विचारत होतो. कारण की हे अशा काही घटना घडल्या तर राजकारणाला पण एक मोठी दिशा प्राप्त होते, राजकारण होतं. पण राजकारण कधीपर्यंत करायचं? राजकारण घडतं आपल्या देशात, यांची सत्ता आहे, अरे सत्ता कोणाची असो, अत्याचार होतच आहेत, हा मोठा प्रश्न आहे. माझं त्या तमाम राजकारण्यांना एवढीच विनंती आहे, ह्या गोष्टींमध्ये राजकारण आणू नका. तुम्हाला राजकारणार तुम्हाला राजकारण करण्यासाठी वेगळी जागा आहे, अनेक मुद्दे आहेत, त्याच्यावर राजकारण करा, पण ह्या मुद्द्यांमध्ये राजकारण करू नका. अशा मुद्द्यांमध्ये तुम्ही एकत्र या. आणि माझी मायबाप सरकारला सुद्धा एवढी विनंती आहे की जर असे गुन्हे जर घडत असेल, कठोरातील कठोर शिक्षा आरोपींना व्हायला हवी. असे कठोर कायदे झाले पाहिजे की कोणाची हिंमत नाही झाली पाहिजे आपल्या आई बहिणींच्या आबरूवर हात टाकण्याची, आणि आपला हा देश अबाधित राहिला पाहिजे. आपल्या देशात महिला ह्या सुरक्षित कुठेही ये जा करू शकतील असे कायदे निर्माण झाले पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं आम्हाला नक्की कळवा, कारण की हे आंदोलन हे होतच असतील, चार पाच दिवसानंतर तुम्ही विसरूनही जाल.
पुन्हा पुन्हा तेच नकोय. तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कोणकोणत्या शिक्षा ह्या आरोपींना झाल्या पाहिजे हेही आम्हाला नोंदवा. गेल्या दहा पंधरा दिवसात ज्या घटना घडल्यात त्याबद्दल मी खरंच एक माणूस म्हणून व Galli Se Delhi Takच्या परिवाराच्या वतीने निषेध नोंदवतो आणि थांबतो.